रशियाचा युक्रेनच्या राजधानी कीववर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला झाला, तर किमान आठ जखमी आणि अनेक इमारतींना फटका बसलाय. न्यूयॉर्क महापौर निवडणुकीसाठी अर्ली वोटिंगला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ट्रम्प विरोधी उमेदवार जोहरन ममदानी आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. व्यापार युद्ध वाढू नये म्हणून अमेरिका चीनला रोखण्याचा प्रयत्न करत आहे, तर मलेशियात चर्चेत ट्रम्पची भेट वाचवण्याचा प्रयत्न असल्याचं दिसून येत आहे. रशियावर तेल निर्बंध वाढवा आणि दीर्घश्रेणीच्या क्षेपणास्त्रांची मदत द्या, असे आवाहन जेलेन्स्कीने अमेरिकेला केलंय. उत्तर कोरिया युनियन निर्बंध टाळण्यासाठी क्रिप्टोकरन्सी आणि I T कामगारांचा वापर करत असल्याचे अहवाल दिसून येत आहे. पाकिस्तान अफगाणिस्तान सीमा तणाव कमी करण्यासाठी तुर्कीमध्ये दुसऱ्या फेरीच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. डोनाल्ड ट्रम्पने गंदे कॅनडा टीकास्त्र सोडले आहे, तरीही रेगन जाहिरातीवर वाद कायम आहे. युरोपियन नेते आणि नाटो प्रमुखांकडून रशियावर निर्बंध कडक करण्याचे आश्वासन केले आहे. युक्रेनला लॉंग रेंज क्षेपणास्त्र आणि हवाई संरक्षण प्रणाली लवकरच पुरवठा करण्याचे संकेत देण्यात आले. डोनाल्ड ट्रम्पने आशियात उच्च दर्जाचे दौरे सुरू केले, त्यामुळे मलेशियातील ए एस ई ए एन शिखर परिषदेत चीन, उत्तर कोरिया आणि इतर नेत्यांशी चर्चा करण्यात आली आहे. अमेरिका साऊथ कोरिया व्यापार करार लवकरच अंतिम स्वरूपात येण्याची शक्यता आहे, तर ए पी ई सी शिखर परिषदेत ट्रम्प आणि ली जे म्युंगची भेट अपेक्षित आहे.